येवला तालुक्यातील लाखो शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केलेले कृषी क्षेत्रातील अग्रगण्य नाव भारत सीड्स येवला. सर्व प्रकारच्या रासायनिक व जैविक खतांसाठी भारत सीड्स येवला यांची दुसरी शाखा. एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण हॉटेल बळीराजा नॉनव्हेज शेजारी, नगर मनमाड महामार्ग, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर सर्वात आधी पाहत आहोत. नगर मनमाड महामार्गावर कसारखेडा शिवारात टाटा मॅजिक व ईरटीका कार यांच्यात समोरासमोर भीषण अपघात होऊन आठ जण गंभीररित्या जखमी झाले असून यात एक सहा महिन्याच्या चिमुरड्याचा देखील समावेश असल्याची बातमी एस के नाईन येवला न्यूजच्या हाती आली आहे. दरम्यान हा अपघात एवढा गंभीर होता की दोन्ही वाहनांचं नुकसान झालं असून यात आठ जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. स्थानिकांनी रुग्णवाहिकांना फोन करून तीन चार रुग्णवाहिकांच्या साह्यानं जखमींना उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी दाखल करण्यात आलं आहे. मात्र या ठिकाणी डॉक्टरांची कमतरता असल्यामुळं इतर डॉक्टरांना पाचारण करण्यात आलेलं आहे. आताचा हा अपघात आपण पाहूया किती भीषण होता. दोन्ही वाहनांचे अतिशय चक्काचूर झालेले आहेत. दरम्यान ही सर्व ताजी दृश्य आता आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत आणि हे आठ जण कुठले होते, काय होते हे आपण पुढील बातमीपत्रामध्ये आपल्याला सांगणार आहोत. आताची ही मोठी बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला. चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.